आव्हानांशी लढण्याची सर्वोत्तम पद्धत, स्वतःसाठी त्यापेक्षा मोठ्या आव्हानांची स्थिती तयार करा. मनूचे प्रशिक्षक राणा म्हणाले, कोचिंगकडून आशा होती ती पूर्ण झाली. माझी मुलगी माझी ओळख, प्रत्येक घरावर मुलीची नेमप्लेट, परिणाम ना हुंडा ना भ्रूणहत्या. पीओपी मूर्तीची विक्री थांबवण्यासाठी नवीन प्रयोग, नागपुरातील पारंपरिक मूर्तिकारांना संघटना देणार ओळखपत्र. एनडीएला राज्यसभेत बहुमत मिळण्याची शक्यता. तीन सप्टेंबरला बारा जागांवर पोटनिवडणूक, अकरा जागांवर भाजप आणि मित्रपक्षांचा विजय शक्य. तुळजापुरात विरोधानंतर रामदरा तलाव आधारवडीमध्ये काम रद्द, एकशे आठ फुटी शिल्प बोटिंग रद्द करण्याची शिफारस. अहमदनगरमध्ये नवविवाहित जोडप्याने घेतला गळफास, झाडाला लटकलेले आढळले मृतदेह, तीन महिन्यांपूर्वीच झाला होता विवाह. चाळीस वर्षांपासून ज्यांचे श्राद्ध करत होते ते जिवंत सापडले, हरियाणात एकटे फिरत होते, एनजीओने उपचार केल्यानंतर कुटुंबाविषयी सांगितले. भाजपच्या बेनामी संपत्तीचे अदानी रखवालदार, हिंदुस्थानची ओळख आता सरकार पुरस्कृत घोटाळेबाजांचा देश, ठाकरे गटाची तिखट टीका. हिंडेनबर्गचा रिपोर्ट बाजारावर कोणताही परिणाम नाही, सेन्सेक्स दोनशेहून अधिक अंकांनी घसरला, अदानी टोटल गॅसमध्ये सात टक्क्यांची घसरण. विदर्भातील जिल्ह्यांना आज येलो अलर्ट, तर मराठवाड्यातही हलक्या पावसाची शक्यता. डॉक्टरच्या रेप व मर्डरचा आरोपी घरी जाऊन झोपला, कपडे धुवून पुरावे नष्ट केले. आजपासून दिवसभरात निवासी डॉक्टरांचा संप. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पोहोचला टॉम क्रूज, स्नूप डॉग आणि गोल्डन व्हॉइसरने केले परफॉर्म, पंचवीस फोटोंमध्ये समारंभ. हिमाचलमध्ये पूर, चार मुले वाहून गेली. राजस्थानमध्ये चोवीस तासात वीस जणांचा मृत्यू, तर युपी बिहारमध्ये गंगेला पूर. आता शंभरपेक्षा जास्त गेस्ट हाऊस, रेस्टॉरंट रिकामे. बॉर्डर टुरिझम हब केरमधूनच दहशतवाद्यांनी प्रवेश झाल्याने बंद. नेपाळी कसिनो चढ्या व्याजाने कर्ज देऊन बळकावतायत गाड्या दागिने, भाडेतत्वावरील खात्यांना युपीआयद्वारे पैसे.
रस्त्यावरील खड्ड्यात आंदोलन, दुरुस्तीची मागणी. रेस्ट कॅम्प रोड संतप्त नागरिकांचे रास्ता रोको, खड्ड्यात वृक्षारोपण. दहा हजार टाळकऱ्यांचे टाळ मृदुंगाच्या तालावर अखंड भजन. तीन लाख भाविकांना दीडशे गावातून भाकरी व वीस टँकर आमटीचे जेवणही दिले. मालेगावात कोम्बिंग ऑपरेशन राबवून एकशे तेरा सराईत गुन्हेगारांची झाडाझडती. विधानसभा व सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सतर्क. चांदवड तालुक्यात सहाशे चौदा एकरवर सत्तर हजार वृक्षारोपण लागवड महोत्सव सांगता. निमोन, दरेगाव, कोकणखेड व जाधवराडे गावांमध्ये राज फाउंडेशनचा उपक्रम. दोंदेश्वरच्या दर्शनाची भाविकांना आस. भाविकांना प्रसाद, पन्नास हजार भाविकांची भेट देणार. बंदच्या दोन दिवसात एक कोटी मीटर पॉलिस्टर कापड उत्पादनावर नियंत्रण. आज घेणार जिल्हाधिकाऱ्यांची भेट. सहा महिन्यांपासून नागरिकांकडून पाठपुरावा. यशोदानगरमधील रस्त्यावर खड्डे, तीन वर्षापासून डांबरीकरणाची प्रतीक्षा. पाचपैकी चार बस स्थानकात स्वच्छता, खड्डे आणि आसन व्यवस्थेची दुर्दशा. बारा कोटींचे मेळा स्थानक मात्र प्रवाशांना पिण्याचं पाणी नाही. नवकारच्या वतीने गरजू रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सुविधा, आतापर्यंत शंभर जणांना लाभ. ग्रामीण भागात आरोग्य सेवेचा उपक्रम. अवजड ट्रकचे चाक चेंबरमध्ये अडकून पंधरा फूट खोल खड्ड्यात गेले. विजयनगर चौकातील घटना. चार तासांनी दुरुस्ती काम सुरू, दोन दिवस लागणार. आंदोलनकर्ते हे मुख्यमंत्र्यांचे भाडोत्री, वर्षा बंगल्यातून गँग चालते. शिंदेंचे संपूर्ण कुटुंबच सुपारीबाज, फोटो दाखवत राऊतांचा आरोप. शाहरुख, अक्षय आणि अजय देवगणला पकडून मारले पाहिजे, गुटख्याच्या जाहिरातीवरून शक्तिमान संतापला. अखेर यशस्वी शिंदेचा गहाळ मोबाईल सापडला. डेटा मिळवण्यासाठी लॅबला पाठवला मोबाईल, खळबळजनक खुलासे होण्याची शक्यता. पीटी उषा म्हणाल्या, वजन व्यवस्थापन खेळाडू कोचची जबाबदारी, वैद्यकीय पथक दोषी नाही. शंभर ग्रॅम जास्त वजनामुळे विनेश अपात्र ठरली होती. रेल्वेत दोन हजार चारशे अडतीस पदांसाठी भरती. अर्ज करण्याची शेवटची तारीख बारा ऑगस्टपर्यंत. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उत्तीर्णासाठी संधी.
आज सोन्या चांदीच्या दरात वाढ. सोने सहासष्ट रुपयांनी वाढून एकोणसत्तर हजार सातशे एकोणतीस रुपयांवर, तर चांदी ऐंशी हजार तीनशे छत्तीस रुपये प्रति किलो. हिंडनबर्गने म्हटले, सेबी प्रमुखांनी स्पष्टीकरणात आरोप स्वीकारले. माधबींनी ज्या फंडात गुंतवणूक केली त्यांचीच चौकशी सेबी करत होती. नागपुरात पुन्हा हिट अँड रन, कारची उभ्या दुचाकीला धडक, मुलासह पती पत्नी जखमी. वक्फ बोर्डावर मुस्लिम समाजाशी चर्चा करूनच निर्णय, अजित पवारांची ग्वाही. लाडकी बहीणमधून पाच वर्षात एक लाख रुपये देणार. राज ठाकरेंचा फॅन होतो, मात्र तेही दिल्लीचा आदेश पाळायला लागले. हिंमत असल्यास फडणवीसांबद्दल बोलावे, रोहित पवारांचे राज ठाकरेंना आव्हान. घराच्या शेजारी कचरा जाळताना अचानक स्फोट, माजी आमदाराच्या पत्नीचा मृत्यू, मणिपूरमधील घटना. मराठा आरक्षणावर सर्वपक्षीय बैठक बोलवा, शरद पवार यांचा मुख्यमंत्री शिंदेंना सल्ला. केंद्र सरकारला पन्नास टक्केची मर्यादा वाढवण्याचे केले आवाहन. मॅच हरल्यामुळे शिक्षकाने खेळाडूंना लाथाबुक्क्यांनी मारले, थप्पड मारल्या, केसही ओढले. तामिळनाडूतील सालेमची घटना, आरोपी निलंबित. हॅकरची सुप्रिया सुळेंकडे वीस हजाराची मागणी, पदाधिकाऱ्यांचेही मोबाईल झाले होते हॅक. हॅकर तरुण बिहारमधील असल्याची माहिती. आता घरात जेवण करायला सांगा, तेही करू, मुश्रीफांचे अजब विधान. तर उद्या आंघोळ करायला येतील म्हणत जयंत पाटलांची खोचक टीका.